नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं मराठी यूट्यूब चॅनलमध्ये. स्वामींच्या कृपेने तुमचा दिवस आनंदात जावो हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या नवीन व्हिडिओला सुरुवात करूया. 10 मे वार आहे शुक्रवार. या दिवशी आलेली आहे अक्षय तृतीया. अक्षय तृतीया आपल्या हिंदू धर्मामध्ये अत्यंत शुभ दिवस म्हटला गेलेला आहे. या दिवशी वाहन खरेदी करणे, शुभ कार्य करणे व त्याचबरोबर माता लक्ष्मीला अत्यंत प्रसन्न करण्यासाठी या दिवशी सेवा व उपाय केले जातात. तर पहा, दरवर्षी अक्षय तृतीया वैशाख चैत्र शुक्ल पक्षातील तृतीय तिथीला येत असते, म्हणून ही जी अक्षय तृतीया आहे ही अत्यंत शुभ मानली जाते. व त्याचबरोबर अक्षय तृतीया आहे ही 3.5 मुहूर्तापैकी एक मुहूर्त म्हटला गेलेला आहे. म्हणून या दिवशी काही अनेक वस्तूंची खरेदी केली जाते. सोने चांदी असेल, घर खरेदी करणे असेल, वास्तुशांती करणे असेल किंवा लग्नकार्य असेल तर यामध्ये ह्या गोष्टी केल्या जातात. असं म्हटलं गेलेलं आहे की अक्षय तृतीयेच्या दिवशी आपण काही वस्तू खरेदी करतो तर त्या वस्तूचं कधीही क्षय होत नाही, म्हणजे कधीही अक्षय होत नाही, म्हणजेच त्या कधीही आपल्याला विकायचं काम पडत नाही. व त्याचबरोबर या दिवशी दानधर्म केल्याने तुम्हाला अक्षय पुण्य प्राप्त मिळत असते. व त्याचबरोबर या दिवशी नकळत कळत जर तुम्ही काही चुका केल्या तर आयुष्यभर जे वर्ष आहे 2024 ते तुमचं नुकसान, विघ्न यामध्ये तुम्हाला संकटांना सामोरे जावे लागेल. म्हणून या दिवशी वाईट कृत्य असेल, वाईट कर्म असेल ते आपल्याला करायचे नाहीत. अक्षय तृतीयेच्या दिवशी माता लक्ष्मी, श्रीहरी विष्णू, त्याचबरोबर परशुराम जे श्रीहरी विष्णूचे सहावे अवतार म्हटले गेलेले आहे त्यांची विधिवत पूजा करत असतो. त्यांचा जन्मदिवस म्हणून साजरा केला जातो. तर पहा, कोणतेही देवघरातील पूजा असो किंवा श्रीहरी विष्णू यांची पूजा असो, त्या अगोदर आपले पित्र आहे त्यांना शांत करण्यासाठी, पितरांना आशीर्वाद प्राप्त करण्यासाठी या दिवशी पितरांची सेवा, देवा अगोदर पितरांची सेवा आवर्जून करावी. असं म्हटलं गेलेलं आहे की अक्षय तृतीयेच्या दिवशी आपल्या पृथ्वी तलावर जे आपले पित्र आहेत ते आपल्याला आशीर्वाद देण्याकरिता येत असतात. म्हणून या दिवशी त्यांची सेवा केली जाते, त्यांना नैवेद्य ठेवला जातो आणि त्याचबरोबर त्यांना एक दिवासुद्धा लावला जातो व त्याचबरोबर पिंडदानसुद्धा केले जाते. आपल्या पितरांना प्रसन्न करण्यासाठी व त्यांना मोक्षाची प्राप्ती होण्याकरिता या दिवशी ब्राह्मणांना दानसुद्धा केले जाते. म्हणून आजच्या दिवशी तुम्हाला अतिशय प्रभावशाली असा एक उपाय सांगणार आहे. तर पहा, या दिवशी आपल्याला कुत्र्याला अशी एक वस्तू खाऊ घालायची आहे. ही वस्तू खाऊ घातल्यानंतर आपले जे पितृदोष आहे ते नष्ट होतात आणि आपल्याला भरभरून आशीर्वाद देत असतात. तर ती वस्तू कोणती आहे चला तर जाणून घेऊया. शुभांगी लाईफस्टाईलमध्ये नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. असेच नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा व जेव्हा मी नवीन व्हिडिओ अपलोड करेन त्याचं नोटिफिकेशन सर्वात अगोदर तुम्हाला भेटेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. तर पहा, अक्षय तृतीया ही माता लक्ष्मीला प्रसन्न करण्याकरिता अत्यंत शुभ मानली जाते. या दिवशी लक्ष्मी मातेची पूजासुद्धा मांडली जाते. त्याचबरोबर आपली पितरांची सेवा आणि जो नैवेद्य आहे हा सुद्धा आपल्याला दक्षिण दिशेला ठेवायचा आहे. त्याचबरोबर एक दिवा लावायचा आहे मोहरीचा आणि आपल्याला एक ग्लास भरून ठेवायचा आहे. आणि कुत्र्याला जर तुम्ही ही जर वस्तू खाऊ घातली तर तुमच्या जीवनातील दुःख असेल, कष्ट असेल, दारिद्र्य, इडापिडा, वास्तुदोष, संकट दूर होत असतात. व त्याचबरोबर सात पिढ्यांचे ते दारिद्र्य आहे व दुःख आहे, संकट आहे ते कायमचे निघून जाते. पितृपक्ष असेल, अमावस्या असेल किंवा अक्षय तृतीया असेल, या दिवशी पितरांना शांत करण्यासाठी उपाय किंवा सेवा नक्की कराव्यात. तर पहा, आपल्या घरामध्ये काही अडचणी असतात, दुःख असतात, पैशाच्या बाबतीमध्ये अडचणी असतात. त्याचबरोबर आपल्या घरातील व्यक्तींची भरभरून प्रगती होत नाही, तर त्यांची प्रगती कुठेतरी खुंटते. तर पहा, आपल्या घरातील जे आजी आजोबा आहेत, त्यांचे आई वडील असतील व त्यांचे सासूसासरे असतील, त्यांचा जो आशीर्वाद असतो तो आपल्यावर राहावा किंवा या तीन पिढ्याचे जे असते तेही पितृदोष आपल्याला लागलेले असतात. त्यामुळे यांची पूजा केल्याने आपल्या घरामध्ये सुखसमृद्धी कायम टिकून राहते आणि जे वास्तुदोष आहे, पितृदोष आहे असेल ते घरामध्ये होत नाही. म्हणून पितृ जे आहे, पितृदोष आहे ते शांत होण्यासाठी, आपले पितृ आहेत ते शांत होण्याकरता आणि तृप्त होण्याकरिता म्हणून आपल्याला हा जो उपाय आहे तो करायचा आहे. तर मग आपले जे पित्र असतात ते कावळ्याच्या रूपात येतात किंवा आपला कुत्रा असतो त्यांच्या रूपामध्ये येत असतात. म्हणून आपल्याला या दिवशी अक्षय तृतीयेच्या दिवशी कावळ्याची सेवा करायची आहे, त्यांना नैवेद्य द्यायचा आहे. त्याचबरोबर आपला कुत्रा असतो त्यांनासुद्धा आपल्याला नैवेद्य द्यायचा आहे. तर पहा, कावळ्याला कोणती वस्तू खाऊ घालायची आहे हा जो व्हिडिओ आहे हा बनवलेला आहे, हा आवर्जून नक्की बघावा. तर पहा, काही प्राणी असतात त्यांचा थेट संबंध जो असतो तो आपल्या वास्तुशास्त्रामध्ये तो धर्माशी जोडला जातो. म्हणून जे कुत्रे किंवा जे कावळे आहेत त्यांना पितृपक्ष म्हटले गेलेले आहेत, म्हणजे पित्राच्या स्वरूपात म्हटले गेलेले आहेत. तर पहा, ज्यांच्या घरामध्ये जर कुत्रं असेल तर कोणतेही संकट घरामध्ये येऊ देत नाही आणि त्या घरामधील जे कर्ता पुरुष आहे त्यांच्या अंगावरचे जे संकट आहे ते आपल्या अंगावर ओढून घेत असतो. कधीही वास्तुदोष असेल तो सुद्धा घरामध्ये येऊ देत नाही, वाईट शक्तीचा, नकारात्मक शक्तीचा घरामध्ये प्रवेश होऊ देत नाही, असा हा कुत्रा असतो. व त्याचबरोबर घरातील ज्या अडचणी आहेत त्यासुद्धा दूर होत असतात. ज्या घरामध्ये कुत्रा असते त्या घरामध्ये सौभाग्याची प्राप्ती होत असते स्त्रियांना. त्याचबरोबर जे घरमालक आहे तर त्यांची पैसा असेल, धनसंपत्ती असेल यामध्ये वाढ होत असते. तर पहा, तुमच्या घरामध्ये मुलगा असेल त्याला संतान प्राप्ती होत नसेल किंवा घरामध्ये मुलाचे मुलीचे लग्नकार्य जमत नसेल, त्या घरामध्ये भरपूर जे आहे तो वास्तुदोष असतो किंवा पितृदोष असतो. म्हणून जे लग्नकार्य आहे किंवा संतान प्राप्ती आहे ते होत नाही, अनेक संकटांना सामना करावा लागतो. आणि त्याचबरोबर एखादी आजारी व्यक्ती सतत पडत असेल, त्यांच्या पाठोपाठ एखादी घरातील दुसरी व्यक्ती आजारी पडत असेल तर तुमच्या घरामध्ये भरभरून जो पितृदोष आहे तो असतो. तर पहा, या दिवशी तुम्हाला एक गुळपोळी बनवायची आहे आणि ही पोळी जी आहे ती कुत्र्यांना तुम्हाला खाऊ घालायची आहे. तर पहा, तुम्हाला आवर्जून काळ्याच कुत्र्याला ही गुळपोळी खाऊ घालायची आहे व त्याचबरोबर पितृपक्ष यांना शांत करण्यासाठी मोहरीचे तेल अतिशय उत्तम मानले जाते. जर तुमच्याकडे मोहरीचे तेल असेल तर आवर्जून जी पोळी बनवलेली आहे त्या पोळीला आवर्जून लावावे. तर पहा, काळ्या कुत्र्याला जी भाकर खाऊ घातलेली आहे, चपाती खाऊ घातलेली आहे किंवा गुळपोळी खाऊ घातलेली आहे तो अत्यंत शुभ मानला जातो आणि जे पितृपक्ष आहे आपल्यावर शांत होत असतात व आपल्याला शुभ आशीर्वाद देत असतात. तर पहा, तुमच्याकडे जर काळा कुत्रा नसेल तर कोणत्याही रंगाच्या कुत्र्याचा जो आहे तर पहा, तुमच्या घरामध्ये शेजारी पाजारी जे कुत्रा असेल त्याला तुम्ही हा नैवेद्य नक्की खाऊ घालावा. तर पहा, तुमच्या घरामध्ये खूप अडचणी असेल, संकट असेल, विघ्न असेल व भरपूर कर्ज झालेला असेल तर त्यासाठी कोणता उपाय करायचा आहे. तुम्ही भरपूर प्रयत्न करता तरीही तुमचं डोक्यावरचं जे कर्ज आहे ते कमी होत नाही, घरामध्ये संकट यायला लागते आणि पैसा हा पुरत नाही. अक्षय तृतीयेच्या दिवशी तुम्हाला जे काळा कुत्रा आहे त्याला दही भाताचा नैवेद्य तुम्हाला आवर्जून खाऊ घालायचा आहे. यामुळे तुमच्या डोक्यावर जे कर्ज आहे ते कमी होते, पैसा घरामध्ये खेळू लागतो. कारण जो दही भाताचा नैवेद्य आहे तो कुत्र्यांना खूप आवडत असते, म्हणून आपलं डोक्यावरचं जे कर्ज आहे किंवा आर्थिक समस्या आहे त्या दूर होत असतात. तर पहा, एखाद्या घराशेजारी असे व्यक्ती असतात त्यांचा खूप त्रास होत असतो, मोठमोठ्याने ओरडायला लागतात किंवा त्यांचा आवाज जो आहे तो आपल्या कानावर पडल्यानंतर आपल्याला खूप त्रास व्हायला लागते, आपलं जे मानसिक संतुलन आहे ते बिघडायला लागते. तर असे व्यक्ती जे आहेत ते आपल्या घरामध्ये शत्रुपीडा करत असतात किंवा वाईट शक्ती याचा प्रवेश आपल्या घरामध्ये होत असतो. म्हणून या व्यक्तीला शांत करण्यासाठी किंवा आपल्या मनावर जे आहे ते याचे वाईट विपरीत परिणाम न व्हावे त्यासाठी आपल्याला या दिवशी कुत्र्याला अशी वस्तू खाऊ घालायची आहे. तर पहा, हरभऱ्याची 2 चमचे डाळ जी आहे ती तुम्हाला भिजवायची आहे आणि त्यानंतर मिक्सरला बारीक वाटायची आहे आणि त्यामध्ये गूळ टाकायचा आहे आणि याची गूळ पोळी तयार करायची आहे आणि ही जी पोळी आहे ती तुम्हाला कुत्र्याला खाऊ घालायची आहे. तर पहा, असा हा नैवेद्य खाऊ घातल्याने जे आपले शत्रू आहे ते शांत व्हायला लागतात व आपल्यावर कोणी वाईट शक्ती आहे किंवा एखादी शत्रुपीडा आहे ती आपल्यावर कधीही संकट निर्माण करून देत नाही. आपले जे संकट आहे ते दूर करण्यासाठी हा जो उपाय आहे हा कुत्र्यासाठी तुम्ही आवर्जून करावा. अशा पद्धतीने तुम्ही काळ्या कुत्र्याला हा नैवेद्य आवर्जून खाऊ घालावा. सर्व पितृदोष शांत होतील आणि तुम्हाला भरभरून आशीर्वाद देतील. 7 पिढ्याचे दारिद्र्य आहे, दुःख आहे ते नष्ट होतील. असा हा उपाय नक्की करून पहा. श्री स्वामी समर्थ. व्हिडिओ आवडला.